हॅलो मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल आज आपण जो शेकडेवारी म्हणजेच पर्सेंटेज हा आपण या दुसऱ्या याच्यामध्ये टाईप दुसऱ्यापासून आपण स्टार्ट करणार आहोत ठीक आहे मागच्या व्हिडिओमध्ये आपण पहिला टाईप बघितलं होतं या व्हिडिओमध्ये आपण टाईप टूपासून स्टार्ट करूया ठीक आहे चला तर स्टार्ट करूया बघा पहिला प्रश्न काय दिलेला आहे पाचशे पन्नासपैकी चौवेचाळीस म्हणजे शेकडा किती थी? या ठिकाणी हा प्रश्न आहे तर काय करायचं बघा पाचशे पन्नासपैकी विचारला आहे तर काय करायचं पहिले पाचशे पन्नास लिहून घ्यायचं ठीक आहे आता हे काय करायचं हे छेदामध्ये असं ठीक आहे तर पैकी विचार म्हणून छेदामध्ये आता बघा वरी किती राहिले चौवेचाळीस हे जण राऊंडशमध्ये ठीक आहे आता समोर काय म्हणजे शेकडा किती शेकडा नेहमी का असतो शंभर असतो म्हणून गुणिले शंभर करायचं ठीक आहे आता बघा सॉल्व्ह करूया काय करायचं आता हे शून्य आणि हे शून्य कॅन्सल होणार आता पंचावन्न आणि चौवेचाळीस कोणाच्या टेबलमध्ये अकराच्या भाग द्या अकरा पाच पंचावन्न बरोबर आहे नंतर वरचं बघा अकरा चार चौवेचाळीस आता राहिले किती इथं इथं पाच राहिले इथं दहा राहिले भाग जातो पाच क पाच पाच दोन्ही दहा ठीक आहे आता बघा चार गुणिले दोन किती होतात आठ होतात म्हणजे किती पाचशे पन्नास ते चौवेचाळीस टक्के म्हणजे किती होणार आठ टक्के होणार जो ऑप्शन नंबर ए असणार ठीक आहे या ठिकाणी पहिला पहिला प्रश्न बघितलाय आता आपण टाईप टू मधला दुसरा प्रश्न बघूया बघा या ठिकाणी टाईप टूचा दुसरा प्रश्न आहे पाच हजार चारशे पैकी दोनशे सोळा म्हणजे शेकडा किती हा प्रश्न आहे तर याला आपण सॉल्व्ह करूया तर पैकी विचारले किती पाच हजार चारशे मग पाच हजार चारशे लिहून घ्यायचं बरोबर आहे छेदामध्ये ठीक आहे पैकी विचारले पैकी कोण कितीपैकी दोनशे सोळापैकी म्हणजे अंशमध्ये जाणार दोनशे सोळा ठीक आहे आता काय करायचं शेकडा विचारले शेकडा नेहमी का असतं शंभर बरोबर आहे शेकडा म्हणजे शेकडा ठीक आहे म्हणून शंभर लिहिले इथं आता सॉल्व्ह करायचं हे दोन शून्य हे दोन शून्य कॅन्सर झाले अठराने भाग जातो अठरा तरी एक चौपन्न पर। बरोबर आहे वरील पण अठरा भाग जातो अठरा एक अठरा उरले किती तीन इथं झाले छत्तीस भाग द्या अठराने अठरा दोन्ही छत्तीस बरोबर आहे आता बारा छेद तीन राहिले आता तीननी बाराला भागायचं तीन एक तीन तीन चोक बारा म्हणजे किती टक्के आले चार टक्के जो ऑप्शन नंबर बी असणार या ठिकाणी आपण टाईप टूचं आहे आता समोर आपण टाईप थ्रीचं बघूया बघा या ठिकाणी टाईप थ्रीचा प्रश्न आहे की एक्सचे चे एक्सचे साठ टक्के बरोबर एकशे सव्वीस तर एक्स बरोबर किती हा प्रश्न आहे तर बघा याला सॉल्व्ह कसा करायचं पहिले विचार करायचं की याच्या बरोबर चिन्हाच्या पलीकडे संख्या याच्यामध्ये कोणती आहे एकशे सव्वीस आहे मग काय करायचं एकशे सव्वीस लिहून घ्यायचं ठीक आहे नंतर करायचं गुणाकार आता विचार काय करायचं नंतर बरोबर चिन्ह्याच्या अलीकडे टक्के आहे इथं टक्केचा विचार करायचं टक्के आहे टक्के नेहमी का असतं शंभर टक्के असतं म्हणून इथं लिहायचं शंभर ठीक आहे आता छेद करायचं आता राहिली संख्या कोणती मित्रांनो सात राहिली मग छेदामध्ये सात लिहायचं ठीक आहे आता बघा सॉल्व करायचं सात एकशे सव्वीसला भाग जातो द्या सात एक सात उरले किती इथं पाच किती झाले छप्पन सातच्या टेबलमध्ये छप्पन किती नंबरला आहे आठ नंबरला आठीसाठी छप्पन अठरा गुणिले शंभर इथं लिहितो मी ठीक आहे अठरा गुनिले शंभर किती झाले मग एकूण अठराशे आंसर काय असणार अठराशे जे एक्स ची किंमत असणार ऑप्शन नंबर सी सी मिन्स काय चमत्कार ठीक है समोरच बघूया आपण टाइप फोर च बघा मित्रांनो समोरचा टाइप है। चार आहे चार मधलं प्रश्न काय म्हणतो आपल्याला पंधराशे चे चाळीस टक्के बरोबर एक्स चे आठ टक्के तर एक्स ची किंमत किती हा प्रश्न आहे आपण याला पण सॉल्व्ह करूया बघा टाईप फोर चेंज झालेलं आहे तर ठीक आहे तर बघा काय करायचं आहे पहिले विचार काय करायचं आहे की बरोबर चिन्हाच्या पलीकडे आणि बरोबर चिन्हाच्या अलीकडे अलीकडे ठीक आहे तर इथं टक्केवारी दिले इथं पण टक्केवारी दिलेली आहे ठीक आहे तर काय होणार दोन्ही टक्केवारी टक्केवारी काय होणार कॅन्सल होणार ठीक आहे कारण सेम आहे बरोबर आहे आता काय करायचं आता जो पहिला टर्म आहे हे वाला बरोबर चिन्हाच्या अलीकडे तर काय करायचं आहे पंधराशे लिहून घ्यायची पंधराशे ठीक आहे चेद जागी गुणाकार आणि चाळीस आता छेद छेद करायचं आणि बरोबर चेन्हेच्या पलीकडे कोणती संख्या आहे मित्रांनो आठ आहे तर ते छेदामध्ये आठ लिहून टाकायचं आता झालं आपलं हे पद्धत ठीक आहे सॉल्व्ह करण्याची आता बघायला सॉल्व्ह करूया आठने ने चाळीसला भाग जातो द्या एक आठ एक आठ अठापंच चाळीस आता, आता राहिले किती पंधराशे गुणिले पाच बघा गुणाकार होतो पंधरा पाची पंचाहत्तर होते ठीक आहे पंधरा पाच पंच्याहत्तर आणि हे दोन शून्य येते किती झालं साडेसात हजार म्हणजे एकची किंमत किती आली साडेसात हजार जो ऑप्शन नंबर सी असणार या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये आपण टाईप चारपर्यंत बघितलं आहे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण समोरचा टाईप बघूया ठीक आहे तोपर्यंत तो बाय टेक केअर